मराठा समाजाने महायुतीच्या उमेदवारालाच मतदान करावं असं आवाहन अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी केलं.
महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील हे शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन संवाद साधला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, संतोष पवार, इंद्रजित पवार, दिलीप कोल्हे, नाना मस्के, अनंत जाधव, संजय सरवदे, सुहास कदम हे नेते उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडात काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपद होतं. त्यांनी मराठा समाजासाठी काय केलं, मग त्यांना मदत करणार का? पण त्या उलट देवेंद्र फडणवीस यांनी बारा टक्के आरक्षण दिलं, आर्थिक विकास महामंडळ दिलं, सारथी दिलं. पहिल्या टप्प्यात कित्येक हजार मुले कामाला लागली, नोकऱ्या मिळाल्या, सवलती मिळवून दिल्या. ज्या मुख्यमंत्र्यांनी मी मराठा समाजाचा आहे, जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळवून देईन असे सभागृहात छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, आपली यंत्रणा लावून कुणबी प्रमाणपत्र शोधून काढले, मग या सरकारसोबत मराठा समाजाने जाऊ नये का असं सांगत मराठा समाजानं महायुतीलाच मतदान करावं असं आवाहन यावेळी त्यांनी केलं.
नक्कीच मराठा समाजामध्ये काही खतखत नाही आहे, काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत हे राज्यकर्तेही मान्य करतात, परंतु राज्यकर्त्यांकडनं ही अपेक्षा आहे की जे आजपर्यंत ज्यांनी दिलं नाही त्यांच्याबद्दल आपल्या कुठल्याही प्रकारचं मनोगत बाहेर येत नाही आणि जे दिलं आहे त्यांना विरोध करताय हे न पटणारं आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जरांगेंच्या निवेदनाच्या अनुसरून महाराष्ट्रामध्ये फार कमी वेळामध्ये सर्वेक्षण करून ज्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी आरक्षणाचा फायदा मिळायला सुरुवात झालेला आहे. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला बळकटीत देण्याचं काम आदरणीय आता अजितदादा पवार करत आहेत. सारथीसारखी संघटना ही मराठा समाजाच्या तरुणांसाठी एक खूप संजीवनी योजना आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून, तिच्यामध्येही फायदा वाढवण्याचं काम आज हे तिघही नेते एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार करत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला लोकांनी मतदान करावं एवढीच माझी आपल्याला विनंती.